आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या एका महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत शिक्षकांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. त्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक बृहन्मुंबई मनपा शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन चाचणी एक पॅट दोन महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. आता पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पातील एस I G to नुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन एक व संकलित मूल्यमापन दोनचे आयोजन करण्यात येणार आहे. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी एकचे आयोजन दिनांक बावीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन चाचणी एक घेण्यात आलेली आहे. सदर संकलित मूल्यमापन चाचणी एक शिक्षकांनी तपासण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन चाचणी एक गुण भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन चाचणी एक शिक्षकांनी नोंदविणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी एक चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावेत याच्या सविस्तर मार्गदर्शकांची लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे.
संकलित मूल्यमापन चाचणी एक चॅटबॉट मार्गदर्शिका लिंक आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे. तसेच राज्यातील शिक्षकांना संकलित मूल्यमापन चाचणी एकचे गुण पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर नोंदवण्याकरिता जिल्ह्यांना दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात येत आहे. करिता गुणनोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी एक गुणांची नोंद करण्यासाठी लिंक आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते आहे. उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, जिल्हा शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी मनपा नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे पॅट महाराष्ट्र जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी एकचे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी एक घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता तिसरी ते नववीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण चा चॅटबॉटवर नोंदवण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. चॅटबॉटच्या तांत्रिक बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवर प्रतिसाद नोंदवावा. तरी आपल्या अधीनस्थ शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. शाळा शिक्षक आणि मुख्याध्यापकांशी हे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.